तर ही 1 किलो मरळ काल आणलेली आहे आणि हळद मीठ लावून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेली होती. मसाला सगळा बनवून ठेवला, आईनं सगळी तयारी केली आहे. ह्याच्यामध्ये काळी चटणी सगळं आम्ही घरातच बनवतो, त्यामुळे ते चव आम्हाला घरच्यासारखी द्यायला एकदम बरं पडतंय. रशाला उकळी फुटायला लागल्या, फुटलेलीच आहे. कड कसा दिसतोय बघा घरच्या चटणीचा. दुसरा आला जोडीनं आलाय बरं का, ह्यो तुटलेला नाही अजून, साथ सोडलेली नाही. तर लय दिवसात युट्यूबवर लांबडा व्हिडिओ टाकायला लागलोय. तर आज आपण येरळा नदीला जी मरळ मिळते, येरळा नदीला जी मरळ मासा जो लय फेमस आहे आमच्या इकडे. येरळा नदीचा मासा म्हणजे ती मरळ, येरळ्याची मरळ इतकी फेमस आहे की फक्त गावात जर एखादा जर म्हणलं की बाबा येरळा नदीची मरळ आल्या तर लगेच ते खपून जाते, लगेच माणसं घेऊन जाते ती, कारण ती एवढी चवीला भारी असते. आणि त्याचं कालवण आता करणार आहे, सगळी तयारी झाली, आता ते तुम्हाला सगळी दाखवतो. तर ही 1 किलो मरळ काल आणलेली आहे आणि हळद मीठ लावून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेली होती. ह्याचं हे बघा कसं झालंय, चांगलं हळद मिठात, हळद आणि मीठच आहे ना नुसतं, हळद मिठामध्ये चांगलं मॅरिनेशन झालंय. आणि आता त्याचं कालवण करायचं आहे, कारण मरळ मासा तळल्यावर पण चांगला लागतोच, त्याचा काही विषयच नाही. पण खरं म्हणजे ह्याचं कालवण जे असतंय सुक्कं पातळ, ते एकदम भारी लागतं, एकदम असं मटण खाल्ल्यासारखं ह्याचं मांस लागतं. आता माणसाला मटणासारखं लागतं तर मटणच खा की, पण तसं नसतंय. मी पोस्ट पण टाकल्या या गोष्टीची <clears throat> फेसबुकला. तर हे बघायचं पीस कसं आहे ती, एकदम असं जरा <clears throat> फ्रायचं पीस असते ती, त्याच्यापेक्षा थोडं मोठं जाड, म्हणजे कसं सुक्कं केल्यानंतर ना ते हलवताना इकडे तिकडे करताना त्याचं काय तुटणार नाही, सुटणार नाहीत ती मांस त्याचं, त्यामुळे जरा जाड करायला लागतंय. तर हे असं. आणि इकडं आता सगळी तयारी झाल्या. आणि इकडं गॅसवर पातेल्यात तेल टाकले, तेल तापले. तेल टाकलं नाहीस का अजून? हा, ठीक आहे, टाकलं बघा तुमच्या समोरच. ते मसाल्याचं ताट कुठं आहे?
इथं मसाला आहे.
ठीक आहे, ही मसाला सगळा बनवून ठेवला, आईनं सगळी तयारी केली आहे. ह्याच्यामध्ये काय
मगाशी दाखवले किती ते खोबरं, लसूण, आलं, टोमॅटो, कोथिंबीर. तीळ घालतच नाही आपण.
हा, तीळ काय घाल, माशाच्या कालवणात तीळ घालायचं नाही. तीळ घालायचं नाही म्हणजे थोडंसं आडूक आडूक लागतं म्हणून घालायचं नाही. घातलं तर तो चालतंय, काय अडचण नाही, पण आम्ही घालत नाही. आता ही घरची आईनं केलेली काळी चटणी, हे बघा, असं तेलात पहिल्यांदा काळी चटणी एकदम भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि काय टाकायचं नाही ना?
<clears throat> चांगलं आता एक जीव झाले गरम तेलात. आता ह्यो मसाला वरचा टाकायचा. काय ना, साधी सिंपल रेसिपी असते, फक्त चव ही आपल्या घरची वेगवेगळी असते. माझ्या आईच्या हातची चव तर काही नादच करायचा नाही. आणि चटणीच तर काय विषयच नाही. ही चटणी कोणाला पाहिजे असेल, तुम्हाला जर ही घरात केलेली आमची काळी चटणी खायची इच्छा असेल तर मला कमेंट करा व्हिडिओवर. ही काय?
मसाला, मटण.
मटन मसाला, ही गरम मसाला घरात तयार केलेला आहे बरं का ह्यो. म्हणजे कसं आता हॉटेल पण आहे ना आपलं, त्यामुळे हॉटेलमध्ये मटन मसाला, परत ना तांबडी चटणी, काळी चटणी सगळं आम्ही घरातच बनवतो, त्यामुळे ते चव आम्हाला घरच्यासारखी द्यायला एकदम बरं पडतंय. ह्यो मसाला भाजलाय का नाही कसं ओळखायचं, तर ह्याला तेल सुटतंय. चांगलं भाजल्यानंतर चांगलं मस्तपैकी त्या गॅसच्या आगीवर बुडबुड्या येऊन येऊन असं का तेल सुटायला लागलं की समजायचं मसाला भाजायला लागलाय, है ना ग?
मसाला माशाच्या कालवणाला भाजून घ्यायचा नाही, कच्चाच मसाला, कांदा हे सगळं कच्चच वाटायचं आणि असा परतायचा चांगला चांगला.
हा बर बर. तर मरळ माशाचं कालवण असू दे नाही तर कुठल्याही माशाचं कालवण असू दे, तर ती करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची.
खोबरं,
माझ्या आईची पद्धत आहे ती, सगळीकडे नाही, जग जाहीर नाही, माझ्या आईची पद्धत आहे की लसूण, खोबरं, टमाटर, परत कोथिंबीर ह्या गोष्टी आहेत. जशा आपण मटणाचं कालवण करताना, चिकनचं कालवण करताना आपण भाजून घेतो, कांदा भाजतो, तीळ भाजतो, तसं त्या पद्धतीचं इथं करायचं नाही. हाय असं अख्खं कच्च म्हणजे न भाजता सगळ्या गोष्टी मिक्सरला बारीक करायच्या आणि मगच तो मगाशी मी तुम्हाला तो मसाला दाखवला होता का नाही, तो मसाला तयार करायचा. म्हणजे माशाचं कालवण करतानाचा मसाल्यामध्ये ह्यो फरक आहे की इथं भाजून काय घेत नाही. आणि मटन चिकन असू दे, त्याच्यामध्ये आपण ती जी ग्रेव्ही बनवतो, मसाला घरचा बनवतो, तेव्हा आपण भाजून घेतो, फक्त एवढाच फरक आहे.
गार पाणी घालून उकळी घ्यायची.
मसाला भाजला आहे, त्यामुळे आता गार पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि उकळी घ्यायची. इकडे बघा आमची कळशी कशी आहे. आता ही पातळ कालवण करायला लागलोय आपण, सुक्क पण करायचं नाही तर. मरळ मासा खायला एक नंबर, पण मरळ मासा ह्यो मिळत नाही बरं का अजिबात लवकर, म्हणजे शक्यतो मिळत नाही. आणि येरळा नदीचा मासा आणि येरळची मरळ ही लय फेमस आहे आमच्या इकडे. कृष्णा नदीची उपनदी डाव्या तीरावनं एकटीच येते कृष्णा नदीला मिळायला. त्या नदीतला मासा म्हणजे आमच्यासाठी लय भारी.
आता ही पातळ रस्सा. आता ह्यातलं निम्म पीस जाणार आहे ती या रश्श्यामध्ये. रश्श्यात आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार मीठ टाकायचं. साधं सिंपल रेसिपी आहे. तुम्ही मगाशी धरणं बघितली की बाबा पहिल्यांदा काळी चटणी टाकली, तेल गरम करून काळी चटणी भाजून घेतली, त्याच्यानंतर ना त्यात जो कच्चा मसाला मिक्सरला बारीक केलेला तो सगळा त्यात टाकला. ह्यो मसाला, आता ह्यो मसाला तेवढा जेवढा ठेवला आहे तेवढा आहे सुक्का सुक्का मासा करायसाठी ठेवलेला आहे. आता मी लय दिवस झालं व्हिडिओ बनवलेला नाही असा, त्यामुळे जरा मला बोलताना अडकायला लागलंय, त्यामुळे जरा समजून घ्या. आता कालवणाला उकळी फुटेपर्यंत थोडं एक गोष्ट सांगतो की नदीचा मासा जो असतोय तो समुद्राच्या माशापेक्षा चांगला असतोय असं लय जण म्हणते ती. आणि काय काय जण अशी म्हणते ती की समुद्रातला मासा नदीपेक्षा लय चांगला असतोय. आता ती ज्याच्या त्याच्या जवळ जी आहे, आता आमच्या जवळ नदी आहे, ओढ आहे ती, समुद्र तर नाही, त्यामुळे आम्हाला आपल्याला नदीचाच मासा चांगला वाटणार आहे ती. आणि ज्यांच्या जवळ समुद्र आहे त्यांच्याजवळ नदी पण असू शकते, पण ज्यांच्याजवळ समुद्रच आहे किंवा कोकण किनारे आहे त्यांच्यासाठी समुद्राचाच मासा सगळ्यात भारी असते. आता तुम्ही सांगा की बाबा समुद्राचा मासा चांगला असते ती खायला का नदीचा मासा असते ती? दोन्ही पण मासा चांगलंच असते ती, पण तुम्ही सांगा कमेंट करून की बाबा कुठलं मासा लय भारी लागते ती खायला.
चांगला असतात, पण समुद्री मासा हृदयाला चांगला नसतो, खारट असल्यामुळं, खाऱ्या पाण्यातला असल्यामुळं तो हृदयाला धोकादायक असतो, जास्त खाऊ नये.
हा. हा, म्हणजे गोड्या पाण्यातला माशाचं फायदा पण लय आहे. आणि मासा ह्यो प्रकारच असा आहे की तो पचायला एकदम चांगला, परत ना एकदम आपल्या रेटमध्ये, परवडेबल रेटमध्ये असते, स्वस्तात मस्त असते.
फायदा आहे ते.
मटणाला 700-800 रुपये किलो झालेला आहे. आता मास किरकोळमध्ये मिळून जाते ती, पाक 100 रुपये किलो बसणं ते 800 रुपये सुरमईपर्यंत असते. आता रश्श्याला उकळी फुटली. आता काय हे मास सगळं टाकायचं का? जाऊ दे, ओके चला. मरळ मासा, रश्श्यातला मरळ मासा खायला तयार व्हायला लागला आता. मास व्यवस्थित आईनं त्या रश्श्यामध्ये टाकायला चालू केली ती. रश्श्याला उकळी फुटायला लागल्या, फुटलीच आहे. कड कसा दिसतोय बघा घरच्या चटणीचा. तुम्ही घरी चटणी करता का? आम्ही तर घरी करतो सगळं, हॉटेलसाठी पण घरी करतो आणि घरात खायला पण घरातच करतो. हे बघा उकळी कशी फुटल्या मस्त पैकी. नातखुळी झूम करूया, कसं फुटते उकळी. हा, एक नंबर. ओकेच.
शिजवून ठेवलं असतं म्हणजे, पण लय चिकदा होतंय म्हणून म्हणलं शिजवाय नको.
किती वेळ लागतोय शिजायला?
शिजलं की एक.
शिजलं पण. हे बघा आत्ताच टाकलं, उकळत्या रश्श्यामध्ये टाकलं की लगेच मासा शिजायला काय, चिकन मासा शिजायला लय वेळ लागत नाही, मटणालाच लय वेळ लागतो.
शिजलं पण
हे बघा शिजायला लागलं बघा कसं दिसतंय.
शिजलं.
काढ एक मासा बाहेर, जरा झूम करून दाखवते त्यांना. म्हणजे थांबा एक मिनिट. हे बघा शिजला का नाही, म्हणजे सगळा नाही शिजला पण शिजायला लागला लगेच. किती 1-2 मिनिटाची कथा यायची फक्त.
तर मासा आणि चिकन 5-10 मिनिटांमध्ये शिजून जाते आणि चिकनपेक्षा सुद्धा मासा एकदम 2-3 मिनिटातच शिजून जाते. उकळत्या रश्श्यामध्ये आता टाकलं, तुम्ही बघितलं, लगेच एक 1-2 मिनिटातच शिजलं. तर आता रश्श्यातली मरळ आपली तयार आहे. आता आपण सुक्क कसं करणार आहे? सुक्की मरळ त्या माशाचं पीस केलेत बरोबर, जी तुटणार नाहीत हलवताना वगैरे, कारण सुक्क करताना मसाल्याबरोबर ते हलवायला लागतं, त्याच्यामुळं <clears throat> माशाचं पीस जरा जाड केलेलं आहे ते. आणि आता ते कसं करायचं, शिजवायचं आहे का शिजवल्यानंतर नाही करायचं आहे?
नाही नाही, आता डायरेक्टच मसाला भाजून घ्यायचा आणि त्यात पीस टाकायचं आणि झाकून ठेवायचं.
मसाल्यातच आहे. हा, आणि विषय असा आहे की आता आहे ना मासा मॅरिनेट करून ठेवलेला हळद मिठात आणि डायरेक्ट त्याचं कालवण करते, कारण मासा शिजायला लय वेळ लागत नाही. पण ह्याच्या वेगळी पद्धत म्हणजे कुठली, तर हळद मिठामध्ये शिजवून मासा कुठला पण, मरळ असू दे नाही तर नदीचा मासा असू दे तर समुद्राचा कुठला पण मासा असू दे, शिजवल्यानंतर ना मिठामध्ये त्याच्यानंतर त्याचं कालवण असं रश्श्याचं आणि सुक्कं पण करते ती. पण आता डायरेक्ट कच्च्याचं करायला लागलं, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, रश्श्यातली मरळ तयार आहे, एकदम व्यवस्थित शिजले तुकडं. आता आपण डायरेक्ट सुक्की मरळ, मरळ माशाचं सुक्क बनवायला चालू करूया. हे बघा कसं वाटतंय भारी मस्तपैकी. थांबा जरा झूम करतो. ओके, रश्श्याला कट कसला भारी आलाय. या रश्श्यामध्ये येऊ मासा आणि मुरला नाही एक तासभर ठेवून की मग काय विषयच नाही. बरं, चला आता आपण सुक्क बघूया. सुक्क करायला आईनं वेगळीकडे गेल्या, रश्श्याचं कालवण तिकडं ठेवलंय आणि सुक्क बनवायला ही. ओके, चला चला पहिल्यांदा तेल दे. चला, किती तेल घालायचं?
दोन पळ्या.
2 पळ्या तेल. आता पळी केवढी आहे बघा, तुमच्या हिशोबानं तुम्ही बघा, आमच्या हिशोबानं आम्ही करायला लागलोय. <clears throat> तेल टाकलं की ती काय लगेच गरम होतंय. त्याच्यामध्ये आता ह्यो चटणी, हे बघा काळी चटणी कशी दिसते, एकदम भारी भारी मस्त मस्त. ओके, बघायला भारी वाटतंय ना चटणी घरची, त्यात तेल. हे बघा आला मसाला मगाचा. आता मसाला बघा भाजला नसल्यामुळे बघा बरोबर मोठं मोठं वाटण झालंय. जर हे मसाला भाजला असता तर एकदम बारीक पेस्ट झाली असती याची, पण हे असं मोठं वाटण ठेवायचं म्हणजे ती कच्चा असल्यावर राहतच, तर काही विषयच नाही. हा मसाला भाजला, याच्यामध्ये डायरेक्ट आपण ही मासं इकडं मॅरिनेट करून ठेवलेलं. मॅरिनेशन केल्यानंतर आईनं परत एकदा पाण्यात घालून धुतलेत ती मासं, नाही धुतलं तरी चालते ती.
या मगाच्या मसाल्यामध्ये राहिलेल्या मसाल्याचं पाणी खंगळून टाकले, त्यामुळे आता ही जरा पातळ झाली आहे जास्त, पण एवढी ग्रेव्ही पाहिजेच, त्याशिवाय ते सुक्कं होणार पण नाही. आता त्याच्यामध्ये पण आपला गरम मसाला येणार आहे. ओके, गरम मसाला पण बघा ती किती भारी आहे, घरात केल्यामुळे एकदम व्यवस्थित ओरिजिनल आहे सगळा. आता ही पण याला पण तेल सुटलं की मसाला भाजला म्हणून समजायचं ना. आता मीठ टाकायचं राहिले ना, तर माणसाला मीठ राहिले, या मीठ टाकलंच नाही. हे बघा मीठ आलं, कसं दिसतंय बघा. ए मीठ कसं जातंय, माझ्या बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तुमचं काय होतंय कोणास ठाऊक. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का? बघा ग्रेव्ही कसली बाहेर झाली. आता चांगल्या उड्या मारायला लागल्या ग्रेव्ही, म्हणजे ही भाजल्या झाली, भाजली नाही मग काय विषयच नाही. आता ही मास मरळचं ही तुकडं जाणार आहेत आता ह्या सुक्या ग्रेव्हीमध्ये. एक गेला, येऊ दे येऊ दे येऊ दे. दुसरा आला, जोडीनं आलाय बरं का. येऊ तुटलेला नाही अजून, सात सोडलेली नाही, शिजले की सोडतेच सात. अरे 4 5 6 7 8, एवढं सगळं मरळ तुकडं तुकडं एक नंबर केले बघा. हे असं तुकडं पाहिजे ती, म्हणजे सुक्कं कालवण करायला लय भारी वाटते, तुटत नाहीत अजिबात हलवताना इकडे तिकडे, म्हणजे अख्खाच्या अख्खा पीस तुमच्या ताटात येतोय, मग भारी. हे बघा
लाड कशी सुटले काय कळनाच मला माशाला, चिकटच झालाय मासा.
ती मॅरिनेट करून ठेवल्यामुळे झालं असेल चिकट. ओके झालं, आता हलवायचं. कुणाचा फोन आला का?
काय माहिती तीच असेल.
तर मरळचं सुक्कं कालवण पण तयार झालंय. आईनं त्या कढईमध्ये वर ताट ठेवून 1-2 मिनिटं फक्त शिजवायला केले, ती पण का तर वरनं ताट झाकले की लवकर शिजतं, आणि असं ताट काढलं तर जरा 1-2 मिनिटं जास्त लागणार, पण लय काही वेळ लागत नाही. त्यामुळं आज आपलं मरळचं पातळ कालवण आणि सुक्कं कालवण हे दोन्ही झाले आणि ती तुम्ही दोन्ही बघितले. आता ती एक संकट तुम्हाला समोर दाखवतो आणि ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असं कालवण तुम्ही तिकडे करता का? तुमच्या इकडं मरळ मिळते का? मरळ मिळत असेल तर येरळची मिळती का दुसऱ्या कुठल्या नदीची मिळती? आणि तुमच्या इकडे कुठला कुठल्या नदीचा मासा फेमस आहे जो तुम्हाला खायला आवडतो आणि म्हणजे पाहिजे तेव्हा मिळतो, किंवा शक्यतो असा येरळची मरळ आमच्या इकडे शक्यतो मिळत नाही. तुमच्या इकडे असा कुठला मासा आहे की तो शक्यतो मिळत नाही पण लय भारी खायला असते, सांगा लवकर आणि व्हिडिओला लाईक करा. तर सुक्की मरळी बघा कशी दिसत्या. ए हलवणार आहे कधी?
लय नको हलवा. हे बघा, आता ही व्यवस्थित शिजले, कच्चं शिजल्यामुळे ह्याला काय तुकडं पडणार नाही ते काय नाही, ते एकदम भारी. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. पण आता विषय असा आहे की व्हिडिओचा एंड मी टेस्ट केल्याशिवाय होत नाही, त्यामुळे आता मी पहिल्यांदा टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. मग त्याशिवाय तुम्हाला समाधान होणार नाही, मला माहित आहे. एकच मिनिट थांबा, मी आता एका ह्याच्यामध्ये कशात तर घ्या, या ताटात घे की घ्या, या ताटात घ्या. ओकेच, खाऊनच दाखवतो यांना. हे बघा, फ्लॅश चालू असल्यामुळे जवळ गेलं की लाल भडक दिसत नाही, मागं आलं की दिसते बरोबर आहे का. आता इथं बघा, एवढं दिसत नाही. दे इकडे. हे बघा, सुक्का मरळ माशाचा सुक्का तुकडा एक घेतलाय. तुम्हाला खाऊन दाखवू, पहिला मसाला टेस्ट करतो. तर बोलताना मला माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले. खतरनाक. एक आता मांसाचा एक, त्यात काटा अजिबात नसते मरळमध्ये. हे बघा, एकदम मऊ, एकदम भारी, एकदम लुसलुशीत. हाय असा तुकडा तुम्ही घेऊन खाऊ शकता. यात काट थोडं म्हणजे एखादा दुसरा काटा, आता मासा आहे म्हणला तो एक तर काटा असलाच पाहिजे. त्याच्या देशी माशासारखं प्रत्येक मांसाच्या तुकड्यात काटा नसला. बघा, आता एवढा मोठा मांसाचा तुकडा घेतला, एक पण काटा नाही. आता एक नंबर चव झाल्या, माझ्या आईने केल्या, त्यामुळे खतरनाकच असणार आहे. आणि सगळं घरचं आहे ओरिजिनल, त्यामुळे तर काय मस्तच. अशी मरळ तुम्ही एकदा करून बघा, करून खावा आणि कमेंट करून सांगा. Bye bye.